माझं काही चुकलंय का देवा? का फक्त दुर्बल जन्मलो म्हणून सजा मिळते? का फक्त माझं नशीब गप्प बसलंय? प्रत्येक स्वप्नाला कवटाळलं होतं, पण ते स्वप्न हातातून निसटतानाही मी बघितलं. प्रत्येक श्वासावर डोळे मिटून चाललो होतो आणि प्रत्येक वेळी तोंडावर दार बंद झाली होती. आई म्हणायची, देव सगळं बघतो. हो, बघतोय, पण फक्त का रे बाबा, जरा काही करून दाखव ना, थोडा हात धर ना, एका क्षणासाठी तरी. मनात विचार येतो, कदाचित देव आहे, पण माझ्या पत्त्यावर नाही. जग म्हणतं, अरे बघ किती शांत आहे तो. पण कुणाला काय कळणार हृदयात रोज काय वादळ उसळतंय. नको देवा, आता पुरे झाले. नको देवा, आता पुरे झाले. दुःखाच्या सरीचे ओझे झाले. अश्रूने भरले जीवन माझं, श्वासही इथं वाटतो आज परकं. तुझ्या दारात मी रोज आलो, हात जोडून विनवण्याही केल्या, पण उत्तरात केवळ शांतता. हीच का तुझी कृपा? जगाला वाटे मी हसरा आहे, पण काळजाचं गुपित कोणी जाणे. तुटलेल्या आशांचा मांडळा मेळा,
सांभाळू न शकलो मी दुःखाचा खेळा.
कधी वाटे फसवणूक झाली, कधी वाटे परीक्षा हीच खरी. कधी वाटे फसवणूक झाली, कधी वाटे परीक्षा हीच खरी. पण आता नाही उरलं काही, मन थकलंय, प्राणही सैरभैर जरी.
तू मोठा, तू सर्वशक्तिमान, पण तुझ्या भक्ताचं हे काय मान? सोड मला या वेदनेपासून. नको देवा, आता खरंच पुरं झालं जीवनाचं हे परीक्षण.
पण खरंच सांगू का देवा मनापासून तुला, पण खरंच सांगू का देवा मनापासून तुला, कधी वाटत होतं सगळं संपलं, पण तू माझ्या पाठीशी उभा होतास. हे उशिरा का होईना पण उमगलं.
तुझ्याचमुळं आज रोजचा सूर्य काहीतरी नवीन घेऊन उगतोय. हृदय शांत आहे, कारण आश्वासक स्पर्श तुझाच आहे.
रोज जरी मी तुझ्याकडे मागत नसलो, तेव्हाही तू माझ्यासाठी देत होतास. माझ्या चुकांवर रागवणं सोडलंस आणि त्या चुकातून शिकवत गेलास. कधी तुझ्या कृपेची जाणीव उशीर झाली, पण जेव्हाही झाली तेव्हा माझं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं. खरंच देवा, तुझ्यामुळं माझं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं.